चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
स्वागत. आमचे मित्र वर्धन सर, पेटुक सर हे या ठिकाणी, चिंचनकी सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. सर्वच जण एन. व्ही. पाटील सरांच्यावर प्रेम करणारे आपले शिक्षक मित्र, त्यांचे आपले
व्हावं. केंद्रप्रमुख म्हणून ज्यांनी एक वेगळी ओळख निर्माण केली त्या आदरणीय देसाई मॅडम या ठिकाणी सन्मानित होत आहेत व्यासपीठावर. आणि
हां, ओके. सगळ्यात तुमच्याकडे लक्ष आहे. ओके. थांबा थांबा थांबा.
केलं ते आदरणीय एन. व्ही. पाटील सर आपल्यासमोर आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या काही महत्त्वामध्ये जन्मलेल्या विद्यार्थ्यांचं आयुष्य मार्गी लावण्याचं काम ज्यांनी केलं त्यांच्याबद्दलचं कृतज्ञता या ठिकाणी या सत्काराच्या निमित्तानं, या कार्यक्रमाच्या अनुषंगानं. व्यासपीठावरील स्वागतानंतर आदरणीय पांडुरंग पाटील, LIC.
शिक्षक संघटनेचे तालुका
अध्यक्ष आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मानाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. 40 वर्षाच्या प्रत्येक दिवसाचा विनंती करतोय व्यासपीठावरील मान्यवर.
नाही आणि सत्कार करून घेणाऱ्यालाही त्याचं समाधान मिळणार.
अतिशय सुंदर पद होईल. कृपया सर्व मान्यवरांना विनंती, ज्यांनी सन्मान केलेले आहेत त्या जेवणाचा आस्वाद घेऊनच उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा त्यांच्या शुभ हस्ते झालं. श्री बंडोपंत चिगंतू कांबळे sir, Ravlu Patil sir, Vilas Patil sir, Sadanand Patil sir, Vinayak Giri sir, Mohan Naik sir, आभार व्यक्त करतो. Parit sir, Shivaji Patil sir.
थांबा. बघा बघा. Okay okay okay.
होईल. आपण या ठिकाणी उपस्थित झालात मॅडम साधावा श्रीनाथ जाधव सर. व्यक्तींना शिक्षक संघटना त्याच विद्यार्थी प्रगत करण्याचे कौशल्य आपणास प्राप्त आहे. एक उत्कृष्ट व्हॉलीबॉल प्रत्येकाच्या तोंडात एनवी पद्मश्री रणजित देसाई सर यांचे सन्मान झाले आहेत, त्यांना विनंती आहे.
एक नंबर फोटो. एक एक मिनिट, इथे इथे. नाही नाही सर सर सर. गजो गजो एक्झॅक्ट.
तीन फोटो मारला यांच्या मगापासून.
कृपया शांततेचं सहकार्य आपल्याकडून अपेक्षित आहे. आपण व्यासपीठावर यावं. आदरणीय
नोकरीची सुरुवात माझ्या माहितीनुसार या ठिकाणी सध्याचं जे नामांतर झालेलं आहे रामपूर, पूर्वीचं डुक्कूरवाडी, या ठिकाणी सेवेची सुरुवात झाली आणि त्याच ठिकाणी आजच्या ज्यांच्या शुभहस्ते सत्कार होणार आहे ते मनवाडकर सर आणि एन व्ही पाटलांची जोडी त्या डुक्कूरवाडीपासून जी जमली ते आज सेवानिवृत्त नाही, सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा राहणार आहे. अशी ही मैत्रीची ही परंपरा या ठिकाणी त्यांनी जपलेली आहे आणि अशा पद्धतीने डुक्कूरवाडीला त्यांनी या ठिकाणी सेवा सुरुवात केली. त्यानंतर विद्यामंदिर जेवढं दुनियामध्ये त्या ठिकाणी मी सेवा केली त्या सेवेच्या मानानं त्या ठिकाणी चांगले विद्यार्थी, उच्च पदस्थ विद्यार्थी त्या ठिकाणी दुंडग्यामध्ये घडले, आज आलेले आहेत की नाही त्यांचे तरवाल साहेब या ठिकाणी MA आपलं शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये PhD करणारा विद्यार्थी पांडुरंग पाटील असतील, हे सर्व विद्यार्थी असे एकापेक्षा एक विद्यार्थी त्यांनी या ठिकाणी दुंडगे गावात कार्यरत असताना घडवले. प्रवाहामध्ये सगळे लोक आमचे सर्व लोक सामील झाले आणि या पद्धतीनं एक चांगले कार्यकर्ता घडवणारा जी शिक्षक समिती म्हणजे कार्यकर्ता घडवणारी एक कार्यशाळा म्हटली जाते चंदगड तालुका, आणि या कार्यशाळेचे शिक्षक म्हणून या ठिकाणी एन व्ही पाटील सरांचा या ठिकाणी उल्लेख करावा लागेल. आणि हे करत असताना त्यांना या ठिकाणी पंचायत शिक्षक पत संस्थेचे संचालक झाले, चेअरमन झाले आणि परत आणि त्या ठिकाणी हे काम करत असताना पद असो नसो समितीच्या प्रवाहात त्यांनी झोकून दिलेलं होतं. यावेळेला आपल्याला पद मिळालं नाही, संधी मिळाली नाही म्हणून रुसून बसणे एक प्रवाहाच्या
आहे. एकंदरीत त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या शेतीचा व्यवसाय केलेला आहे. एवढा सुंदर व्यवसाय त्यांनी केलेला आहे. पण एक आहे, जेव्हा जेव्हा त्यांनी आपलं हे कार्य, कौटुंबिक कार्य असू दे, शेतीचं काम असू दे, हे करत असताना कधीही त्याने शाळेकडे दुर्लक्ष केलेलं नाही. प्रत्येक वेळेला त्यांच्या हातामध्ये घड्याळ असायचं, पायामध्ये बूट असायचे. अगोदर घड्याळात बघणार आणि मग आपल्या शाळेकडे निघणारी ही एक व्यक्ती आज अतिशय उत्कृष्ट असं शैक्षणिक कार्य करून तुमच्या आमच्यातून सेवानिवृत्त होत आहे.
एन व्ही पाटलांचं एक वैशिष्ट्य की कष्ट करण्याची सवय जबरदस्त. माणगावमध्ये ते मुख्याध्यापक म्हणून रुजू झाले. अनेक त्यांना देणगी आहे.
समोर काय घडणार आहे उद्या परवा ते आधी 8 दिवस चावू लागणारा एक मित्र आहे. कुठून तुझी विद्या प्राप्त झाली ज्योतिराम सर काय माहित नाही, पण भविष्यातला कानोसा पटकन करणारा मित्र कोणत्याही बाबतीमध्ये, म्हणजे शैक्षणिक असो, राजकीय असो, अशा या मित्राला शुभेच्छा देण्यासाठी संयोजकांनी मला 2 मिनिटं दिली. तुमचंही या चंदगड तालुक्याच्या शैक्षणिक क्रांतीमध्ये यापुढे योगदान मिळावं अशा प्रकारच्या तुम्हाला शुभेच्छा देतो.
संघटनेवरची त्यांची जी निष्ठा आहे ती आम्ही जवळून बघितलेली आहे. अगदी शेवटपर्यंत ते संघटनेच्या पदावर आहेत. यातच त्यांचं जे संघटन कौशल्य असेल, सामाजिक कार्य करण्याची खुबी असेल, ती आम्ही अगदी जवळून बघितलेली आहे. अगदी सरांनी शाळेत असताना सुद्धा कधीही संघटनेच्या पदावर आहे म्हणून शाळेच्या विद्यार्थ्यांना
आणि
ज्यावेळी कोणताही संकोच न पाळता आपण जसे आईवडिलांचे पाय धरतो तसे शिक्षकाचे पाय धरणारा विद्यार्थ्यांनी प्रत्येक शिक्षकाने घडवला पाहिजे. आणि त्यावेळी आपल्याला समजणार की बाबा हे चांगलं शिक्षण दिलेलं आहे. आणि वाली स्तुती करणारा मी कार्यकर्ता नाही, मी तोंडावर बोलणारा कार्यकर्ता आहे. शिक्षण क्षेत्रात चंदगड तालुक्यामध्ये मला अभिमान वाटतो. आतापर्यंत पूर्वीपासून ज्यांनी काम करत आलेले आहे किंवा आत्ता करताय, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे शिक्षक या तालुक्यामध्ये आहे, हे आमचं तुम्हा सर्वांचं भाग्य आहे.
आयुष्यात कधीही विसरणार नाही. त्यांनी सांगितले की सुनील सर, आयुष्यात कोणतंही प्रमोशन मी नाकारलं नाही. म्हणजे एक हाडाचा शिक्षक असा आहे की जो शिक्षकापासून विस्तार अधिकाऱ्यापर्यंत कोणतंही प्रमोशन हे चॅलेंज म्हणून स्वीकारलं आणि शिरोळमध्ये काम करत असताना कधीही त्यांच्या चेहऱ्यावर मी इतक्या लांबून आलोय असा थकवा कधी जाणवला नाही.
आणि आमचा आणि एन.व्ही. पाटलांचा परिचय आला तो ना शिक्षक म्हणून ना कुठल्या शाळेत एकत्र आलो म्हणून. आमचा संपर्क दोघांचा आला तो आम्ही एका संघटनेत काम करत असल्यामुळे. आज आम्हाला येण्यासाठी कोल्हापुरातून निघाल्यानंतर रस्ते सुके झाल्याना तरी सुद्धा 2-2.5 तासापेक्षा जास्त वेळ लागतो. आणि त्यावेळी असणारा तो सिंगल रस्ता आणि त्या सिंगल रस्त्यावरून येणारी शंकरराव असतील, एनव्ही असतील, MP sir असतील, गोविंदराव असतील, बाळासाहेब लोंढे असतील, SK Patil असतील, कैलासवासी SK असतील, धनाजी पाटील बाबुरावांच्या सारख्या मंडळींचं काय संघटनेसाठी त्यांनी एवढं अंतर तोडून यायचं, आपल्या कार्यकर्त्यांच्या एखाद्या प्रश्नासाठी झटायचं आणि एवढं झाल्यानंतर नेहमी एनवीचं एक असायचं, आम्ही एवढ्या लांबून आलोय, आम्हाला आजच्या हे काम झालं पाहिजे, हा अट्टास असायचा. आणि आज आम्हाला कळतं की हा अट्टास एनवीचा काय. खरोखर मगाशी शिवाजीरावांनी उल्लेख केला भाषणामध्ये की एनव्ही पाटलांचा अक्षरसार फार सुंदर आहे, तालुक्यामध्ये होती.
शिवाजीराव इथं आहे, शिवाजीराव वाटून घेऊ नका, पण संघर्ष केला तो शिक्षक समितीच्या माणसाने केला. आणि हे मी स्पष्टपणे सांगतो, कारण का जे जे मोर्चे झाले, मोर्चाला येणारा चंदगडचा आकडा, चंदगडची एकूण संख्या 700-800च्या आसपास असायची, पण जवळजवळ 300-350 मंडळी मोर्चाला हजर मध्ये उभा करण्याचा संकल्प माझ्या या मित्राच्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं आणि त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज त्याची ज्योत लावूया. आणि हा विचार तडीस नेण्यासाठी तुम्ही चंदगडकरांनी प्रयत्न करावेत, ते लागेल ते सर्व सहकार्य देण्यासाठी आम्ही सदैव तुमच्याबरोबर असू एवढी ग्वाही देतो माझ्या मित्राला आणि त्यांच्या.
खरंच अभिमानाने मी सांगेन की संघटनेत काम करत असताना संघटनेसाठी तेवढाच वेळ दिला. शिक्षक म्हणून सुद्धा तो हाडाचा शिक्षक खूप चांगल्या पद्धतीने विद्यादानाचं काम केलं. अनेक मित्र म्हणून सुद्धा प्रत्येकाच्या सुखदुःखात तेवढी चांगल्या पद्धतीची भूमिका नारायणनं निभावली. शाळेतल्या कामाबद्दल मी अभिमानानं सांगेन तर काही मोजक्या लोकांनी या जिल्ह्यातली राज्यात काम केलं असेल तर अशा पद्धतीचं काम त्यानं केलेलं आहे. मी संघटनेचा नेता म्हणून जेव्हा जेव्हा शाळातून फिरायचो तेव्हा त्याच्या आवर्जून शाळेत केव्हा तरी जाणं यायचं.
कायम राहिला आणि मी SSC ला त्यावेळेला 64% मार्क घेतले आणि मार्क घेतल्यानंतर गुरुजींनी स्वतः फॉर्म आणले, ITIचा आणला, डीएडचा आणला, TCAचा आणला, स्वतः भरले आणि स्वतः भरून मला त्यांनी डीएडला ऍडमिशन मिळवून दिलं. डीएडचा कॉल आला त्या दिवशी आमचे वडील घरी नव्हते, वडील होते पंढरपूरला, घरात तरी एक पैसा नाही. मग मी गुरुजींच्याकडे आलो, गुरुजींना म्हटलं उद्याच हजर व्हायचं आहे. गुरुजींनी आपल्या घरातला स्वतःचा ट्रंक, एक पत्र्याचा ट्रंक होता, तो ट्रंक दिला, स्टोर दिला एक, आणि म्हणले हा घे आणि तू चल आणि उद्या सकाळी तू तयारी कर, मी माझ्या बसने येतो, कोल्हापूरला जाऊया, ऍडमिशन घ्यायचं आहे. मी हाफ पॅन्ट वरती. आणि आज त्यांचे पालक, मग डुकरडे असेल, लकीगट्टे असेल, मानगाव असेल, डोमगे असेल, या ठिकाणचे पालक मला ज्या ज्या वेळी काही वेळा भेटतात त्यावेळेला पालक मला सांगतात, सर त्या ठिकाणी चिगरे साहेब सुद्धा आहेत, या ठिकाणी ते मला सांगतात की सर आज आम्ही जे बंगल्यामध्ये राहतो, फोर व्हीलर गाड्या घेऊन फिरतो, हे तुमचं भाग्य म्हणतात. जर तुम्ही इथं आला नसता तर आम्हाला एवढं भाग्य लाभलं नसतं. आणि खरोखर आहे ते, कारण ओसाड गाव, लकीकडे सध्या ओसाड गाव होतं, पाण्याची सोय नव्हती, तिथं आता साहेबांच्या कृपेमुळं सगळ्या सोयी झालेल्या आहेत. पण त्या ठिकाणी अतिशय ओसाड गाव होतं, शिक्षणाचं थोडंसं महत्व कमी होतं, पण त्या गावामध्ये सुद्धा मी 10 वर्ष काम केलं. आणि 10 वर्ष काम करत असताना कोणताही रस्ता नव्हता. हा आता जो रस्ता आहे वाया मलतोडी मार्गे, तो रस्ता नव्हता, फक्त बैलगाडीचं आलगार होतं आणि त्या ठिकाणी दोनच गाड्या आमच्या फिरायच्या. चिगरे साहेब कोवाडला यायचे आणि मी लकी गटाला जायचे. या दोनच गाड्या आमच्या त्या मार्गे फिरायच्या आणि त्या 10 वर्षामध्ये माझी पूर्ण गाडी बाद झाली. जशी साहेबांची गाडी बाद झाली तशी माझी पण गाडी बाद झाली. म्हणजे अशा खडतर प्रवास करून आम्ही त्या ठिकाणी काम केलं. दुडग्यामध्ये प्रचंड काम केलं दुडग्यामध्ये, कारण मी सकाळी 8 ते संध्याकाळी 8 दीपावली सुट्टी दुडग्यातच असायचे मी. आणि त्यामुळे दुडग्यामधले माझे विद्यार्थी खूप चांगल्या प्रकारे घडले आहेत, अतिशय विद्वान आहेत आणि अतिशय पांडुसारखा विद्यार्थी आमचा LIC मध्ये काम करतोय. त्याचबरोबर निलेश सारखा, निवृत्ती सारखा, रणजित आहे, चाळोबा आहे, श्रीकांत गुरुजी आहेत, राजू पाटील गुरुजी आहेत, असे अनेक विद्यार्थी माझ्या हातून घडले. आणि त्याचबरोबर इतक्या वर्षात मी काम केलं, जवळजवळ 39 वर्ष, पण मला सरांनी मग असे एडके सरांनी सांगितलं की मी कोणत्याही प्रकारचं पद किंवा प्रशिक्षण मी कधीही नाकारलं नाही, कुठेही असू ते. मी RP म्हणून अनेक वर्ष, म्हणजे साधन व्यक्ती म्हणून अनेक वर्ष काम केली. मग ते स्मार्ट DPT असेल, पहिलीपासून इंग्रजी असेल, या सगळ्या प्रशिक्षणाला मी RP म्हणून काम केलेलं आहे. त्याचबरोबर दिल्ली या ठिकाणी CCRT ला अनुस्थापन पाठ्यक्रम नावाचा एक महिन्याचा कोर्स होता, त्यावेळेला मी महाराष्ट्र टीमचा त्या ठिकाणी जाऊन लिडरशिप केली. म्हणजे अशा प्रकारे दिल्लीमध्ये मित्र संघाचे, माझे जास्ती मित्र शिक्षक संघाचे, मी शिक्षक संघाच्या मित्राच्या.